मित्रांनो नमस्कार, Shradha Agency YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण निवळी या ठिकाणी एक स्टॅनिश कंपनीचं टोकन यंत्र दिलेलं आहे. तर अगोदर त्यांचं नाव जाणून घेऊ, काय नाव आहे ते. तुमचं नाव सांगा.
उत्तम माहिंदे.
उत्तम बरं.
माहिंदे.
तर तुम्ही टोकन यंत्र पाहिलं, मगाशी तुम्ही दुकानी आलो होतो, परत वापस गेलो होतो, मग ते वापस जाऊन तुम्ही बाहेर काय टोकन यंत्र पाहिले होते का?
बाहेर पाहिले ना, पण आमचं दुसरं काम होतं म्हणून गेलतो आणि पुन्हा हीच न्यायचं म्हणून इथं आलो होतो.
बर बर बर. हे टोकन यंत्र नेमकं कसं वाटलं तुम्हाला? क्वालिटी कशी वाटली? टोकन यंत्र टिकाऊ वाटलं का, किंवा त्याच्यासोबत काय काय सामान मिळालंय तुम्हाला?
सामान भरपूर आहे. ही स्प्रिंगा, मरतोल, ह्याच्या प्लेटा आहेत खालच्या.
तर हे टोकन यंत्र तुम्हाला किती इंचापासून किती इंचापर्यंत होईल म्हणून सांगितलेलं दुकानदारांनी?
तो 6 इंचापासून 12 इंचापर्यंत.
बरं. याच्या टोकन यंत्रासोबत तुम्हाला किती फिरक्या मिळाल्यात सोबत?
फिरक्या 15.
15 प्रकारच्या फिरक्या मिळाल्यात.
हो.
तर मग तुम्ही इतर ग्राहकांना काय सांगू शकता की इथं टोकन यंत्र चांगला मिळतात किंवा क्वालिटी वेगवेगळ्या आहेत का, कसं आहे? तुम्ही पाहिलं आता एवढ्या क्वालिटी पाहिल्या तुम्ही, मग क्वालिटी पैकी तुम्हाला हे टोकन यंत्र सगळ्यात जास्त आवडलं. मग आमच्या इतर ग्राहकांसाठी तुम्ही काय सांगू शकणार किंवा टोकन यंत्र चांगले मिळतात किंवा कसे मिळतात ते?
टोकन यंत्र चांगलं वाटलं जरा, याची क्वालिटी भारी आहे, निबर क्वालिटी वाटली याची. पुन्हा ह्याच्यासोबत सामान आहे, स्प्रिंगा झालं, फिरक्या झालं, हे प्लेटा झालं.
तर मित्रांनो, हे जे टोकन यंत्र स्टॅनिश कंपनीचं टोकन यंत्र आहे, तर याच्यासोबत कमीत कमी 900 रुपयाचे स्पेअर आपल्याला सोबत दिलेत कंपनीनं. प्रत्येक वस्तू 50-100 रुपयाच्या कमी नाही आहे ह्याची. तर हे आपल्याला स्प्रिंगा प्लस त्याचे नट, एलंकी, मारतूर, प्लस त्याला एकाही कंपनीला एवढ्या चंद्रकोर येत नाहीत, तर ह्या कंपनीनं आपल्याला कमीत कमी 4 चंद्रकोर सोबत दिल्यात, एक मध्ये बसवून दिली आणि 3 सेपरेट दिल्यात. तर हे का स्टॅनिश कंपनीचं जे टोकन यंत्र आहे सध्या सगळ्यात जास्त चालायलेलं. आणि दुसरी गोष्ट, ह्या टोकन यंत्राचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याला आपण उरपाट जरी फिरवलं, समजा आपण सहज सरळ चालत चालत थोडं मागं पुढं करतो, तर हे मागं पुढं जरी केलं तरी याचे गिअर खराब होत नाहीत. त्यामुळं हे टोकन यंत्र एकदम उत्तम आणि एक चांगल्या क्वालिटीमध्ये बनवलेले आहेत. आणि ह्याच्यासोबत ह्याला आपल्याला 6 इंचापासून 8 इंच करायचंय, 8 इंचापासून 9 इंच करायचंय किंवा 12 इंच करायचंय किंवा 18 इंच करायचंय, तर हे सर्वच प्रकारचे त्याच्या जे प्लेट असतात ते प्लेट सोबत दिल्यात कंपनीने. तर एवढं सगळं आपल्यासाठी चांगलं क्वालिटी बनवून दिलेले आहे. तर त्यामुळं सगळ्यात जास्त चालणारं टोकन यंत्र म्हणजे स्टॅनिश कंपनीचं. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या टोकन यंत्राची जी मांडी राहते इथली, ही मांडी जी आहे ती एकदम स्टील मध्ये दिली आणि ही पूर्ण नोज आहे ती स्टॅनलेस स्टीलचे नोज आहेत मित्रांनो. तर स्टॅनलेस स्टीलचे नोज असल्यामुळं हे